महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची मैत्री प्रसिद्ध आहे हे दोन नेते एकमेकाच्या विरोधात असताना देखील त्यांच्या मैत्रीपूर्ण संबंधाबद्दल सर्वांना कुतूहल वाटायचे सध्या ते सरकारमध्ये एकत्र काम करत होते उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अशा प्रकारे दुःखद निधन होईल याचा विचारही कोणी केला नव्हता दिलखुलास आणि दिलदार मित्र असे अजितदादांचे वर्णन करता येईल अतिशय स्पष्ट वक्ता म्हणून त्यांची ओळख होती पण ते तितकेच मिश्किलही होते त्यामुळे त्यांचा वावर हा सर्वांसाठीच आनंददायी होता अजित पवार यांच्या निधनानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपण एक दिलदार मित्र आणि सच्चा सहकारी गमावला असल्याची भावना व्यक्त केली आहे राज्याचे उपमुख्यमंत्री पवार यांचं दुःखद निधन झाल्याची वार्ता सर्वांना मिळाली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरली खरं म्हणजे श्री अजितदादा पवार महाराष्ट्रातले एक लोकनेते होते आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याची माहिती असलेला महाराष्ट्राच्या प्रश्नांची जाण असलेला अशा प्रकारचा हा नेता होता की ज्यांच्याबद्दल जनसामान्यांमध्ये प्रचंड मोठी आस्था होती दादा एक अतिशय संघर्षशील अशा प्रकारचं नेतृत्व होतं आणि सर्व परिस्थितीमध्ये न डगमगता पुढे जाणारं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं करता आजचा दिवस हा अतिशय कठीण दिवस आहे कारण अशा प्रकारचं नेतृत्व तयार व्हायला अनेक वर्ष लागतात आणि ज्यावेळी महाराष्ट्राच्या विकासामध्ये अतिशय महत्वपूर्ण योगदान ते देत होते अशा काळामध्ये त्यांचं निघून जाणं हे अविश्वसनीय आहे मनाला चटका लावणार ला आहे माझ्याकरता तर वैयक्तिक एक दमदार आणि दिलदार अशा प्रकारचा मित्र या ठिकाणी सोडून गेलेला आहे त्यांच्या कुटुंबावर देखील हा प्रचंड मोठा आघात आहे मी आणि एकनाथराव शिंदे साहेब आम्ही लवकरच बारामतीकडे निघणार आहोत सकाळपासून मी सगळ्यांच्या संपर्कात आहे माननीय प्रधानमंत्री महोदय माननीय गृहमंत्री महोदय सर्वांशी चर्चा करून त्यांनाही घडलेल्या परिस्थितीची सगळी कल्पना मी दिली आहे त्यांनीही याबद्दल प्रचंड दुःख हे व्यक्त केलेलं आहे एकूणच देशातच या संपूर्ण प्रकरणामुळे हळहळ पसरलेली आहे पुढच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या परिवाराशी चर्चा करून ठरवण्यात येतील सकाळी सुप्रियाता यांची माझं बोलणं झालं त्यानंतर पार्थ पवारांशी माझं बोलणं झालं एकदा संपूर्ण परिवार बारामतीला पोचल्यानंतर पुढच्या सगळ्या गोष्टींचे निर्णय हे त्यांच्या संमतीने घेतले जातील महाराष्ट्रामध्ये आज शासकीय सुट्टी आम्ही घोषित केलेली आहे आणि त्यासोबत तीन दिवसाचा दुखोटा देखील जाहीर करण्यात आलेला आहे पुढच्या सगळ्या बाबींची कल्पना ही आपल्याला लवकरच देण्यात येईल पण मला असं वाटतं की कधीही भरून न निघणार अशा प्रकारचे नुकसान आहे महाराष्ट्रातनं असे लोकनेते गेल्यानंतर जी पोकळी तयार होते ते भरून काढणं हे अतिशय कठीण आहे आणि निश्चितच इतक्या सोबत इतक्या जवळून आणि इतक्या संघर्षाच्या काळात एकत्रित काम केलेलं आहे की त्यातनं खर तर अशा गोष्टीवर विश्वास ठेवायलाच मन तयार होत नाही तर पुढच्या ज्या काही गोष्टी जशा ठरतील तसं आपल्याला कवळण्यात येईल